धोतरावाल्याला साध समजित. कंडक्टरला म्या पन्नासाची नोट दिली. तेव्हा एस टीन फिरत होतो, लय दिवसपासून फिरतो मी. म्हणलं दोन तिकीट द्या, साडेसात रुपये तिकीट, पंधरा रुपये तिकिटाचे झाले, किती उरले प्रसाद? पस्तीस का? कंडक्टर म्हणला कळतं का हो मामा तुम्हाला? आणि तो मग होय मामा व्हायचं नव्हतंच ना, पण ते धोतरामुळं मला मामा म्हणलं, धोतरामुळं म्हणलं मामा. ते हो काय कळतं का तुम्हाला मामा? मी म्हणलं काय नाही साहेब, पन्नासच रुपये आहेत, चिल्लर द्या चिल्लर द्या. काय करावं, माझ्या सोबत एक पोरग होता असं, जीनची पॅन्ट तर नेमकीच निघली होती, हो फिटिंगची पॅन्ट जीनची त्या नेमक्याच निघल्या होत्या तेव्हा पॅन्ट, नवीच घेतलेला ड्रेस आणि ते माझ्या संग आलं. मी म्हणलं भैया हे काढ बरं तिकीट. साहेब दोन तिकीट द्या. बरं बरं भैया, उतरल्यावर चिल्लर देतो हा. त्याला भया आणि भया मै थैली घ्यायला. काय आगावच काम, जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा झाला, कलेक्टरची कॅसेट गुंडाळली, कुठं बसावं काय मेळ कळत नाही. हो पाहन यो बाया वा कवडीची अक्कल नाहीत. दिलं ना बापू तिकीट. खाली उतरल्या होते भया चालला पसले. हे म्हणलं मुकडे बस शिपरोटा वायसर कुठलं वायसर कळत ना तुम्हाला? पाना ढिला झाल्यावर लावायचं, नट खोल तू वायसरच लावते ना. ही पाचर आणि ती पाचर चालली ती पहिले अरे बस गपचिप. मी गेलो म्हणलं साहेब पस्तीस, तुम्हाला पन्नास वापस दिले ना? मी म्हणलं पन्नास दिले पण मी तेच तुम्हाला दिले. तुम्ही केव्हा दिले? भयान दिले ना. हा भयान दिले हो, मग त्याला देतो ना. मी म्हणलं भया पिशी घ्यायला मी. कंडक्टर असं पाहत होता माझ्याकडे. मी काय नाही म्हणलो, हा ते नोकरीला माणूस, आपण सातवी शिकलेलं कशाला उगा येड्यावानी करायचं. मी म्हणलं साहेब पण धोतरावाल्याला जरा इज्जत द्यायचा नाही. आम्ही तुम्हाला काय म्हणलो? नाही म्हणलं पॅन्टीवाल्याला चिल्लर द्यायला, आणि मला म्हणला मामा तुम्हाला कळतं का? मला कळतं का म्हणतो हे रे सुंबळ्या, हा तुझी अक्कल कुठं नदीला गेली का रे पानचटा? तुझ्या डबक्यात जितक्या नोटा आहेत त्या नोटावर म्हाताऱ्याचं चित्र असल्याशिवाय नोट चलत नाही, हे जरा ध्यानात ठेव ना. धोतरावाल्याचं नोट चित्र असल्याशिवाय नोट चलती का भारताची आपल्या? कंडक्टर म्हणला माफ करा, मापन गिप काय नाही म्हणलं, याच्यानंतर धोतरावाल्या येड्यावानी करत जाऊ नको.